आता आपण यमुना धान्याच्या कोठारामध्ये प्रवेश करूया. बघा मित्रांनो, आतमध्ये अंधार आहे त्यामुळे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांना माहीत असेल, जेव्हा सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता त्या वेढ्यामध्ये आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर मराठा मावळे अडकले होते. हा वेढा पाच महिने चालू होता आणि वेढा एवढा अवघड आणि कठीण होता की त्या वेढ्यामधून कोणीही बाहेर जाऊ शकत नव्हते किंवा आतमध्ये येऊ शकत नव्हते. मग विचार करा, पाच महिने छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांनी काय खाल्लं असेल, त्यांना लागणारे धान्य कुठून आले असेल? याचे उत्तर आहे अंबरखाना. अंबरखाना हा एक पारशी शब्द आहे. याचा अर्थ असा होतो धान्याची कोठारे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पन्हाळगडावर तीन धान्याची कोठारे बनवली गेली, गंगा, यमुना आणि सरस्वती. गंगामध्ये भात ठेवलं जात होतं, यमुनामध्ये नाचणा ठेवला जात होता आणि सरस्वतीमध्ये वरी ठेवली जात होते. आणि या धान्यांच्या कोठारांची क्षमता पण भरपूर होते. एका धान्याच्या कोठारामध्ये वीस खंड, म्हणजे एका खंडामध्ये वीस पोती येतात, म्हणजे एका धान्याच्या कोठारामध्ये दोनशेपेक्षा जास्त पोती येत होती. विचार करा, महाराजांनी त्यावेळी पण भविष्याचा विचार करून ही धान्याची कोठारे बनवली होती. म्हणजे भविष्यात या गडावर काय संकट आलं तर गडावर राहणारी प्रजा आणि सैनिक पाच ते सहा महिने या धान्यावर जगू शकतात. म्हणजे विचार करा, महाराजांचे दिमाग आजकालच्या कॅम्प्युटरपेक्षा पुढे होते. असेही भव्य धान्याची कोठारे आता आपल्याला जवळ जाऊन बघायचे आहेत आणि आतमधून कसे आहेत आणि किती भव्य आहेत हे देखील आता आपण जवळ जाऊन बघूया. अंबरखान्याच्या परिसरामध्ये आपण पोहोचलेलो आहे आणि समोर तुम्हाला भव्य इमारत दिसत असेल. ही इमारत आहे गंगा धान्याचे कोठार. आता आपल्याला या कोठारामध्ये प्रवेश करून बघायचं आहे की भव्य कोठार आतमधून कसे आहे आणि आतमध्ये वातावरणाचा काही परिणाम होत होता का नाही हे देखील आपल्याला बघायचं आहे. बघू शकता, काळ्या पाषाणामध्ये हे सर्व बांधकाम केलेलं आहे आणि ह्या कोठाराच्या प्रवेशद्वारावरती सुंदर नक्षीकाम देखील केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो बघा, हे गंगा कोठार आहे आणि ह्या कोठाराच्या प्रवेशद्वारावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे बघा. वरती तीन खिडक्या आणि खाली ह्या खुट्ट्या आहेत. ह्या खुट्ट्यावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया, पण सर्वप्रथम आपल्याला टॉर्च ऑन करावं लागेल कारण आतमध्ये अंधार आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो ह्या गंगा कोठारामध्ये भात ठेवलं जायचं, ते भात कुठून बाहेर काढायचे बघा. या ठिकाणी ही जागा आहे, ह्या जागेमध्ये लाकडी होंडू घालून भात बाहेर काढलं जायचं आणि आतमध्ये भात कुठून टाकायचं ही जागा देखील मी तुम्हाला दाखवतो. वरती ही खिडकी दिसत असेल, या खिडकीमधून भाताची पोती आतमध्ये ओतली जायची. अशा खिडक्या खूप साऱ्या आहेत बघा. आणि हे सर्व बांधकाम बघितल्यानंतर तुम्ही विचार कराल हे भव्य बांधकाम कसे केले असेल, कारण हे सर्व बांधकाम काळ्या दगडामध्ये केलेलं आहे आणि भव्य असे कोठार आहे. बघा मित्रांनो, तिन्ही कोठारापैकी हे कोठार सर्वात मोठे आणि उंच देखील आहे बघा. म्हणजे अशा भव्य कोठारामध्ये तांदूळ ठेवले जात होते. भविष्यात सैनिकावर किंवा किल्ल्यावर काय संकट आले तर या कोठारामधून धान्य घेऊन त्याचा वापर जेवणासाठी केला जात होता. आता आपण यमुना कोठार बघूया, ज्यामध्ये नाचणा ठेवला जात होता. आपण हे गंगा कोठार बघितलं, त्यामध्ये भात ठेवलं जात होतं आणि हे भात खुल्लं ठेवलं जात होतं. वरून भात ओतायचे आणि गरज पडली की दरवाजामधून एक होल होतं, त्या होलामध्ये लाकडी होंडू घालून ओढायचे. आणि दुसरे कोठार आहे यमुना कोठार. या कोठारामध्ये नाचणा ठेवला जात होता आणि या कोठाराची क्षमता वीस खंड होती, म्हणजे दोनशे पोती. आता आपण या कोठारामध्ये जाऊन बघूया हे नाचणा ठेवणारे यमुना कोठार कसे आहे आणि आतमध्ये किती जागा आहे. आता आपण यमुना धान्याच्या कोठारामध्ये प्रवेश करूया. बघा मित्रांनो, आतमध्ये अंधार आहे, त्यामुळे तुम्हाला कदाचित क्लिअर दिसत नसेल. बघू शकता तुम्ही, हे भव्य असे धान्याचे कोठार आहे आणि या ठिकाणी नाचणा ठेवला जात होता. नाचण्याची दोनशे पोती यामध्ये येत होती, म्हणजे या धान्याच्या कोठाराची क्षमता भरपूर आहे. आणि या ठिकाणी खिडकी देखील आहे, म्हणजे आतमध्ये हवा येण्यासाठी, धान्य खराब होऊ नये म्हणून ही खिडकी बनवलेली आहे. आणि बघू शकता आतमध्ये हे बांधकाम किती सटीक आणि मस्त केलेलं आहे. आणि आतमध्ये येण्यासाठी तीन दरवाजे आहेत, म्हणजे ही एक चौकट आहे, इथून आपण आतमध्ये येऊ शकतो. समोर एक आहे, तिथून पण येऊ शकतो. आणि ही आहे, इथून आपण आतमध्ये आलो. आता आपण तिसरं धान्याचं कोठार बघूया, सरस्वती. आपण हे यमुना धान्याचं कोठार बघितलं, ज्यामध्ये नाचणा ठेवला जात होता. आणि हे तिसरं कोठार आहे सरस्वती, यामध्ये वरीचं तांदूळ ठेवले जात होते. आता आपण या कोठारामध्ये प्रवेश करूया आणि बघूया आतमध्ये किती मोठं हे कोठार आहे आणि आतमध्ये जे बांधकाम केलेलं आहे ते कसं आहे. आतमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि आतमध्ये अंधार आहे मित्रांनो, त्यामुळे मला आता टॉर्चचा सहारा घ्यावा लागणार आहे. सरस्वती धान्याच्या कोठारामध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी कसल्या तरी सामानाच्या फळ्या ठेवलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या सरस्वती धान्याच्या कोठारामध्ये वरी ठेवली जात होती, म्हणजे वरीचे तांदूळ. आणि या ठिकाणी दोनशे तांदळाची पोती ठेवली जात होती. असे भव्य कोठार आहे आणि हे पण काळ्या पाषाणामध्ये बांधलेलं आहे, त्यामुळे बघण्यासाठी मस्त आहे. आणि वरती धान्य ओतण्यासाठी खिडकी आहेत, बघू शकता तुम्ही. आणि समोर एक खिडकी आहे मोठी, म्हणजे आतमध्ये हवा यावी आणि धान्य एकदम सुरक्षित राहावं म्हणून. आता आपण या कोठारामधून बाहेर जाऊया. मी आता अंबरखान्याच्या मागे आलेलो आहे, म्हणजे गंगा, यमुना आणि सरस्वती या धान्याच्या कोठारांच्या मागे आलेलो आहे. यमुना कोठार सर्वात लहान आहे आणि गंगा कोठार सर्वात मोठे आहे. या कोठारामध्ये भात ठेवले जात असल्यामुळे याची क्षमता तिन्ही कोठारापेक्षा जास्त आहे. म्हणजे हा सह्याद्रीचा इलाका आहे आणि या सह्याद्रीच्या इलाक्यामध्ये सर्वत्र भात जास्त केले जाते, त्यामुळे गंगा या धान्याच्या कोठाराची क्षमता सगळ्यात जास्त आहे. तुम्ही बघू शकता हे धान्याचे कोठार किती लांबडे आणि किती उंच आणि भव्य आहे बघा मित्रांनो, त्यामुळे याची क्षमता जास्त आहे. आज आपण पन्हाळगडावरती असलेली धान्याची तीन कोठारे बघितली, गंगा, यमुना आणि सरस्वती. या कोठाराविषयी मी तुम्हाला सर्व काही सांगितलं. आणि या कोठारापासून थोडं अंतर खाली चालत गेल्यानंतर एक महादेवाचं मंदिर देखील आहे. आता आपल्याला त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. एवढ्या पन्हाळगडवर येऊन महादेवाचे दर्शन न घेता जाणं चुकीचं आहे, त्यामुळे भोलेबाबाचे दर्शन मी घेणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणणार आहे. तर चला मित्रांनो, आता महादेवाच्या मंदिराच्या दिशेने जाऊया आणि महादेवाचे दर्शन घेऊया. धान्याच्या कोठारापासून खाली आल्यानंतर या ठिकाणी शंभू महादेवाचे प्राचीन मंदिर आहे.
आता आपण मंदिरामध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घ्यायचे आहे. बघू शकता मित्रांनो, हे बांधकाम पूर्ण काळ्या पाषाणामध्ये बनवलेलं आहे. ओम नमः शिवाय. सांब सदाशिव सांब सदाशिव सांब सदाशिव, हर हर महादेव. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. वंदे देव उमापती गुरुगुरुवंदे जगत्कारं वंदे पनगभूषण मुग्धर वंदे पशुनापतिं वंदे सूर्यशाक वहिन्यंदे मुकुंद. हर हर महादेव. कालहर दुःखहर दारिद्र्यहर रोगहर संकटहर हर हर महादेव. नमः पार्वती पदे हर हर महादेव. सांब सदाशिव सांब सदाशिव. मित्रांनो, मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज मी तुम्हाला पन्हाळगडावरती असलेला अंबरखाना म्हणजे धान्याची कोठारे दाखवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बनवली गेलेली तीन धान्याची कोठारे, गंगा, यमुना आणि सरस्वती, ही तिन्ही कोठारे मी आज तुम्हाला दाखवली. आणि या कोठारामध्ये कोणकोणते धान्य ठेवले जात होते हे देखील मी तुम्हाला प्रत्यक्षात इथे येऊन दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.